रमन्ते तत्र देवताः यत्र तासुन पूजन्ते सर्वास्ताः फला क्रिया सर्वास्ताः फला क्रिया. अहो, जेथे स्त्रियांची पूजा केली जाते म्हणजे त्यांचा आदर केला जातो, तिथे देवता आनंदाने राहतात, तिथे देवांचे वास्तव्य राहते. परंतु जेथे स्त्रियांना मान दिला जात नाही, त्यांचा आदर केला जात नाही, तिथे सर्व कार्य निष्फळ होऊन येतात. स्त्रियांच्या समाजातील आपल्या जीवनातील स्थानाचे महत्त्व सांगणारा हा संस्कृत श्लोक आहे. मनुस्मृतीमधला हा श्लोक एकविसाव्या शतकात तंतोतंत लागू पडतो आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी. अहो, जेथे जगाचे उगम स्थान स्त्री आहे, अशा स्त्री रूपी नारी शक्तीला कोटी कोटी प्रणाम करून कार्यसम्राट शरणप्पा मलंग यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त आयोजित तालुकास्तरीय वादविवाद स्पर्धेतील आजच्या महिला सबलीकरण धोरणामुळे पुरुष दुर्बल होत चालला आहे की नाही या विषयाच्या प्रतिकूल बाजूने मी माझे मत मांडण्यास उभी आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्त्री म्हणजे एक अबला, एक शोषित, एक पीडित, एक डोक्यावरचं ओझं, एक पायपुसणी आणि बंद दारावर चूल आणि मूल सांभाळणारी व्यक्ती. अशी ही वागणूक शेकडो वर्ष पुरुष प्रधान मानणाऱ्या भारतीय संस्कृतीच्या स्त्रियांना दिली जात होती. हे आपण उघड्या डोळ्याने पाहिलं आणि वाचलंय सुद्धा. आता कुठेतरी सबलीकरणाच्या नावाखाली महिला मोकळा श्वास घेते आहे तर त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागले, कारण त्यांना भीती आहे की जे पुरुषांनी केलं ते स्त्रियाही करतील. पण लक्षात ठेवा, ही स्त्री भारतीय स्त्री आहे. साक्षात लक्ष्मीचा अवतार असणारी स्त्री पुरुषांना कधीच दुर्बल होऊ देणार नाही, कारण तिला माहिती आहे की पुरुषांशिवाय आपल्या जीवनाला अर्थ नाही. अहो, इतका मनाचा मोठेपणा असणारी स्त्री भारतीय स्त्री आहे. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांकडे ताकद जरी कमी असली तरी निसर्गाने त्यांना संयम, सहनशीलता, लवचिकता, समायोजन व अन्याय दुःख पचवण्याची ताकद पुरुषांपेक्षाही अधिक दिली आहे. देशाची आर्थिक शक्ती असलेली स्त्री आजच्या महिला सबलीकरण धोरणामुळे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून तेवढ्याच तोडीने खंबीरपणे कार्य करीत असलेला आज आपण पाहतो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितपणे अनेक वर्षापासून अपूर्ण असलेले विकसित भारताचे स्वप्न आज पूर्ण होईल याची खात्री आपल्याला मनोमन वाटते आहे. महिला सबलीकरणामुळे महिलांची पुरुषास मिळालेली साथ व पुरुषास सक्षम व अधिक बळकट करीत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात राष्ट्र हे महासत्ता राष्ट्र बनेल याची मला पुरेपूर खात्री वाटते आहे. आज महिला शंभर टक्के सबल व सक्षम झाल्या आहेत. त्यामुळे शासकीय, निमशासकीय किंवा प्रशासकीय सेवेमध्ये त्यांना तेहतीस टक्के आरक्षण देण्यात आले आहे. अहो, केंद्र शासनाच्या वतीने तर महिलांना राजकारणामध्ये बावन्न टक्के आरक्षण देण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे दरमहा पंधराशे रुपये दिल्याने आज महिला आर्थिक सक्षम झाल्या आहेत. आजची स्त्री स्वातंत्र्य, स्वावलंबी, सशक्त, धीट व धैर्यवान झाली आहे. त्यामुळे पुरुष दुर्बल होतील की काय याची भीती माझ्या प्रतिस्पर्धी मैत्रिणीला वाटते आहे. अहो, महिला सबलीकरणामुळे पुरुष हा दुर्बल नाही तर अधिकच सक्षम, आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला असून त्याच्या जीवनामध्ये अधिकच बळकटी व उभारी मिळाली आहे. अहो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आर्थिक कमाई करून आजची स्त्री पुरुषांना हातभार लावते आहे. त्यामुळे पुरुषावर असलेले कौटुंबिक ताण व आर्थिक बोजा कमी झाला असून आजच्या महागाईच्या युगात तो नवसंजीवनी ठरतो आहे. आज आपण पाहतो, ज्या घरामध्ये स्त्री व पुरुष दोघेही कमवणारे असतील ते घर आपल्याला अधिकच आनंदी असलेला पाहायला मिळते आहे. म्हणून मला असे म्हणायचे वाटते की शिकलेली स्त्री घर पुढे नेई, अडाणी स्त्री घर वाया जाई. अहो, जर आजची स्त्री ही शिकली आणि टिकली तर येणाऱ्या काळात पुरुषाची ताकद ही दुपटीने वाढल्याशिवाय राहणार नाही असे माझे ठाम मत आहे. विद्यार्थी मित्रांनो, असे म्हटले जाते की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. अहो, लहान नसताना आई, लग्न झाल्यानंतर पत्नी या दोन भूमिका अत्यंत महत्त्वाच्या असतात. प्रत्येक सुख दुःखात, आनंदाच्या अडचणीच्या व संकटाच्या वेळी जीवाला जीव देणारी, कायमस्वरूपी साथ असणारी विश्वासू व्यक्ती म्हणजे आपली आई किंवा पत्नी असते. जर घराचे आणि घरातील अवलंबून असलेल्या माणसाची जर चिंता नसेल ना, तर पुरुषाच्या जीवनातील एक बाजू भक्कम राहते आणि तो यशाच्या पायऱ्या संपूर्ण आत्मविश्वासाने व जोशाने चढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, इतिहास साक्ष आहे. जर जिजाऊ झाल्या नसत्या तर शिवबा घडले नसते, जर जिजाऊ झाल्या नसत्या तर शिवबा घडले नसते, जर कस्तुरबा झाल्या नसत्या तर महात्मा गांधी घडले नसते, जर कस्तुरबा झाल्या नसत्या तर महात्मा गांधी घडले नसते, आणि जर यशोदाबाई झाल्या नसत्या आणि जर यशोदाबाई झाल्या नसत्या तर साने गुरुजी घडले नसते, साने गुरुजी घडले नसते. विद्यार्थी मित्रांनो, अरे ज्याला स्त्री आई म्हणून कळाली ना तो जिजाऊचा शिवबा झाला. अरे ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, तो राधेचा श्याम झाला. अरे पुरुष सक्षमीकरण करण्याकरता महिला सबलीकरण करणे ही काळाची गरज आहे. म्हणून जाता जाता मला असे म्हणायचे वाटते की जाता जाता मला असे म्हणायचे वाटते की अंधाराच्या फलकावर प्रकाशाचे वेध दे, अंधाराच्या फलकावर प्रकाशाचे वेध दे, सामर्थ्याच्या शस्त्राला अस्मितेची धार दे, सामर्थ्याच्या शस्त्राला अस्मितेची धार दे, दास्यांच्या शृंखलांना, दास्यांच्या शृंखलांना विवेकाने सार दे, विवेकाने सार दे, परंपरेच्या वेदनांना, अरे परंपरेच्या वेदनांना कंठामधून वाट दे, कंठामधून वाट दे. आणि उद्याच्या पुरुष सक्षमीकरणाकरता, उद्याच्या पुरुष सक्षमीकरणाकरता मदतीची साथ दे, मदतीची साथ दे. एवढे बोलून मी माझे मनोगत संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मी निमंत्रित.